Hello students, Be scholar या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर स्टुडंट्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेची सराव प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. ती स्कॉलरशिप परीक्षेची सराव प्रश्नपत्रिका आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह सोडवणार आहोत. तर ही प्रश्नपत्रिका मी आज घेणार आहे पेपर एक म्हणजेच भाषा व गणित या विषयाची. तर तुम्ही या चॅनलवर अजून नवीन असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला यापुढे सोडवलेल्या प्रश्नपत्रिकांचे नोटिफिकेशन्स तात्काळ भेटतील. तसेच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. स्पष्टीकरण आवडल्यास तुम्ही या व्हिडिओला लाईक व कमेंट करा, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत नक्की नक्की शेअर करा. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण प्रत्यक्ष प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात करूया. पेपर एक मराठी भाषा व गणित. यामध्ये प्रश्न असतील तुम्हाला पंच्याहत्तर, गुण असतील एकशे पन्नास, वेळ असेल नव्वद मिनिटे म्हणजेच दीड तास. त्यामधील विभाग एक बघा मराठी, प्रश्न पंचवीस, गुण पन्नास. त्यामध्ये एक ते तीनसाठी सूचना दिलेली आहे. कविता काळजीपूर्वक वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तराचे योग्य पर्याय निवडावे. कविता तुमच्या समोर आहे, त्यामुळे मी आता डायरेक्ट प्रश्न घेणार आहे. शब्द कसे योजावेत असे म्हटलेलं आहे त्यांनी. तर शब्द कसे योजावेत? शास्त्राच्या आधारे, पर्याय क्रमांक तीन. बोलताना कशावर ताबा असावा? बोलताना जिभेवर ताबा असावा. मोजकेच बोलणारा म्हणजे मोजकेच बोलणारा म्हणजे मितभाषी. प्रश्न चार ते सहा साठी सूचना. पुढील बातमी वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून निवडा. या ठिकाणी बातमी दिलेली आहे तुम्हाला बघा. त्यावरील प्रश्न दिलेला आहे, कोणत्या सुट्टीत आदिवासी पाड्यातील सहल पार पडली? तर कोणत्या सुट्टीमध्ये पडलेली आहे? नाताळच्या सुट्टीमध्ये. त्यानंतर बघा, कोणत्या स्वच्छतेच्या कामात मुलांनी सहभाग घेतला नाही? सहभाग कोणत्या कामात घेतलेला नाहीये? तर तो शेतीचे कामे यामध्ये. त्यानंतर बातमीत आलेल्या पार पाडणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता आहे? पार पाडणे म्हणजे पूर्ण करणे. पुढीलपैकी वर्तमान काळाचे वाक्य ओळखा. यामध्ये वर्तमान काळाचे वाक्य आहे पर्याय क्रमांक तीन, ते मालाची जाहिरात करीत आहेत. त्यानंतर प्रश्न आठ, पुढीलपैकी अशुद्ध शब्द असलेला पर्याय कोणता? तर तो छंदिष्ट. त्यानंतर पुढे दिलेल्या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यावयाचे राहिले आहे? अरे वेड्या, काय ही दशा तुझी, यामध्ये कोणतं चिन्ह राहिलेले आहे? तर स्वल्पविराम राहिलेला आहे. अरे वेड्यानंतर या ठिकाणी स्वल्पविराम येतो, त्यामुळे उत्तर आपलं तीन. पुढे दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग कोणते आहे? तर बघा, अधोरेखित केलेलं आहे लेखक, तर लेखकाचं लिंग कोणतं येईल? तो लेखक, पुल्लिंग.
प्रश्न अकरा, पुढे दिलेल्या वाक्यामध्ये एकूण किती नामे आलेली आहेत? आता या वाक्यामध्ये नामे बघा किती आलेली आहेत, तर त्यामध्ये चार आहेत. पुढे दिलेल्या चौकटीतील अक्षरे जुळवून तयार होणाऱ्या म्हणीचा योग्य अर्थ शोधा. तर या ठिकाणी म्हण तयार होते बुडत्याला काडीचा आधार. तर याची अर्थ या ठिकाणी ओळखा म्हणलेला आहे, म्हणजे काय त्याचा अर्थ, तर मोठ्या संकटाच्या वेळी एखाद्याने थोडीशी जरी मदत केली तरी मोलाची ठरते, म्हणून पर्याय क्रमांक चार. पुढीलपैकी वाक्प्रचार व त्याचा अर्थ यांची अयोग्य जोडी असलेला पर्याय शोधायचा आहे, म्हणजे चुकीचा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. तर यामधील चुकीचा पर्याय आहे तो म्हणजे पारणे फेडणे, काम पूर्ण करणे, हा चुकीचा आहे. त्यानंतर बघा, पुढे दिलेल्या अक्षरापासून पाच अक्षरी अर्थपूर्ण शब्द बनवल्यास त्या शब्दाच्या कितव्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास पंख या अर्थाचा शब्द तयार होईल. आता या ठिकाणी शब्द तयार होतो उपनगर, मग त्या ठिकाणी आपल्याला पंख म्हटल्यानंतर पर, मग पर हा अक्षर दुसरा आणि पाचवा आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल आपलं. त्यानंतर प्रश्न पंधरा, पुढे दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. पृथ्वीचा अक्ष कललेला आहे, या ठिकाणी अर्थ म्हणलेला आहे, अक्ष म्हणजे काय या ठिकाणी आस, पर्याय क्रमांक दोन. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना कोणी केली? तर त्या समितीची स्थापना केलेली आहे नरेंद्र दाभोळकर यांनी. पुढील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य समूहदर्शक शब्दाचा पर्याय निवडा. प्रयोगशाळेत अनेक उपकरणांचे डॅश डॅश लावले होते. आता उपकरणांचा काय असतो? संच, त्यामुळे आपलं उत्तर काय असेल? ए. पुढीलपैकी जोडशब्द नसलेला पर्याय आपल्याला शोधायचा आहे. कोणता आहे नसलेला? तर या ठिकाणी स्वयंसेवक, पर्याय क्रमांक चार. इतर जोडशब्द आहेत. त्यानंतर आता पुढील प्रश्न, प्रश्न एकोणीस, दिलेल्या चौकटीत अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी अनुक्रमे कोणती अक्षरे येतील? या ठिकाणी बघा कोणता येईल. आपण पहिला जर घेतला आश्रय, आनंद, आनंद आणि आपत्ती, म्हणजे आपला पर्याय एक हाच बरोबर आहे. चारही अर्थपूर्ण शब्द तयार होतात. पुढीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी शब्दांची नाही? तर विरुद्धार्थी शब्दाची नसलेली जोडी आहे ती म्हणजे बेचव चवहीन, कारण हे समानार्थी शब्द आहेत. पुढीलपैकी समान अर्थाच्या शब्दांची चुकीची जोडी कोणती? चुकीची जोडी सांगितलेली आहे आपल्याला, तर चुकीची जोडी कोणती असेल ती म्हणजे लालसा तृप्ती, कारण हे काय आहेत? विरुद्धार्थी शब्द. त्यानंतर युजर या शब्दाचा मराठीतील अर्थ कोणता? युजर म्हणजे वापरकर्ता, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर प्रश्न तेवीस आणि चो पंचवीससाठी सूचना आहे की तिथे संवाद दिलेला आहे, त्यावरून तुम्हाला प्रश्न सांगायचे आहेत. वरील संवादात निसर्गाचे चक्र बदलण्यास कारणीभूत कोण आहे असे सांगितलेलं आहे. तर निसर्गाचे चक्र बदलण्यास कारणीभूत असलेला म्हणजे फक्त मानव आहे.
तापमानात होणारी वाढ कशाने रोखली जाऊ शकते? तर तापमानात होणारी वाढ वृक्षारोपण केल्याने रोख रोखली जाऊ शकते. वरील संवाद साधारणतः कोणत्या महिन्यात झाला असावा? तर वरील संवाद हा साधारणतः मार्च महिन्यामध्ये झालेला असावा, कारण आपल्याला वाक्य दिलेलं आहे की किती उकाडा आहे, अजून तर एप्रिल मे महिना यायचा आहे, म्हणजेच तो उकाडा कोणत्या महिन्याचा असेल? मार्च महिन्याचा. त्यानंतर विभाग दोन घेऊया, गणित प्रश्न पन्नास गुण शंभर. बघा या ठिकाणी सहा अंकी संख्येतील चौकटाच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील साडेचार हजारांचा फरक आहे, तर चौकटीच्या जागी काय येईल? आता या ठिकाणी अंक येणार आहे आपला तो म्हणजे पाच, आणि पाच हा अंक घेतला तर त्याच्यामध्ये साडेचार हजाराचा फरक असेल. आता हजारच्या स्थानिकची पाच हजार असेल स्थानिक किंमत आणि शतक स्थानच्या पाचशे, मग यांच्यातील फरक साडेचार हजाराचा असेल, म्हणून आपला पर्याय दोन. त्यानंतर पदावली सोडवायची या ठिकाणी तुम्हाला. आता ही पदावली सोडवत असताना अगोदर भागाकार करायचा आहे. किती येतो? चार गुणिले चार किती होतात? सोळा. मग पंचवीस अधिक सोळा वजा दोन होईल आपलं, मग काय येईल बघा, किती येतात? एकोणचाळीस, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढील प्रश्न, या ठिकाणी अपूर्णांक अपूर्णांक दिलेले आहेत तर ते आपल्याला सोडवायचे आहेत. ज्यावेळेस अशा पद्धतीने अपूर्णांक दिलेले असतील त्यावेळेस आपण तिरकस गुणाकार केला तरी चालतो, किंवा या ठिकाणी यांची जी किंमत असते सममूल्य अपूर्णांक असतात ते, आणि त्यामुळं आपण आता हे सोडवूया. आता इथं बघा सत्तावीस आणि पंचेचाळीस दिलेलं आहे, म्हणजे आपण जर याला नऊने संक्षिप्त रूप दिलं, भाग दिला तर नऊ त्रिक सत्तावीस आणि नवा पाचे पंचेचाळीस, म्हणजे तीन छेद पाच यायला पाहिजे. याचा सुद्धा सममूल्य अपूर्णांक तीन छेद पाच यायला पाहिजे. जर खाली पाच असेल तर चार गुणिले चारने जर भागलं तर चारा पंचे वीस, मग चार त्रिकम बारा. या ठिकाणी आपल्याला चौकटीच्या जागी बारा मिळेल. आता इथं बघूया आपण, इथं पाच आणि वर तीन, मग पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, म्हणजे त्रिकोणाच्या जागी काय मिळालं आपल्याला? पंच्याहत्तर. अशा पद्धतीनं काढायचं आहे. आता तुम्हाला विचारलं की त्रिकोण वजा चौकोन म्हणजे पंच्याहत्तर वजा बारा किती होतात? त्रेसष्ट, पर्याय क्रमांक चार. अशा पद्धतीने ही उदाहरणे सोडवायची आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा. सकाळी आठ वाजून चाळीस वाजता निघालेली बस पन्नास किलोमीटर प्रवासानंतर तसेच प्रत्येक वेळी दहा मिनिट थांबते, म्हणजे दर पन्नास किलोमीटरला ती काय करते? दहा मिनिट थांबते. जर तीनशे पन्नास किलोमीटर अंतरावरील गावी ती दुपारी तीन वाजून चाळीस वाजता पोहोचली तर तिने प्रत्यक्ष किती वेळ प्रवास केलेला आहे? आता बघा या ठिकाणी ही पूर्ण अंतर आहे साडेतीनशे किलोमीटर. दर पन्नास किलोमीटरला ती काय करते? दहा मिनिट थांबते, म्हणजे स्टॉप किती होतील बघा, एक दोन तीन चार पाच आणि हे सहा, सातव्या स्टॉपला तर ती पूर्ण थांबणार आहे. म्हणजे सहा वेळेची जे दहा दहा मिनिट आहेत म्हणजे किती झाले? साठ मिनिट. म्हणजे साठ मिनिट ती फक्त थांबणार आहे. मग साठ मिनिट दुपारी तीन वाजून चाळीस वाजता पोहोचलेली आहे. साठ मिनिट जर आपण पाठीमागं गेलो तर दोन वाजून चाळीस मिनिटे, म्हणजे आपलं टोटल डिस्टन्स जे आहे ते किती तास होणार आहे ते आपल्याला समजेल. तर आठ चाळीसपासून दोन चाळीसपर्यंत आपण टाईम जर मोजला तर तो किती होतो? सहा तास. कारण आपल्याला जरी शेवटचा स्टॉप जो आहे तो पकडायचा आहे, म्हणून त्या ठिकाणी आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. दोन किलोग्रॅम मटकी भिजवली तर दुसऱ्या दिवशी त्याचे वजन दोन पॉईंट आठ किलोग्रॅम भरते. त्याच प्रमाणात जर पंचवीस किलोग्रॅम मटकी भिजवली तर दुसऱ्या दिवशी तिचे वजन किती भरेल? तर आपल्याला याचं उत्तर सांगता येईल ते म्हणजे पर्याय क्रमांक ए पस्तीस किलोग्रॅम. पस्तीस किलोग्रॅम भरेल, कारण दर दोन किलो मागे आठशे ग्रॅम या ठिकाणी जास्त भरते. त्यानंतर बघा, विजयने दहा हजार रुपये दसादशे सहा दराने तीन वर्षे बँकेत ठेवले. संजयने बारा हजार पाचशे दसादशे पाच दराने दोन वर्षासाठी ठेवले. तर पुढीलपैकी अयोग्य विधान कोणते? तर विजयला डॅश अठराशे व्याज मिळेल, संजयला बाराशे पन्नास व्याज मिळेल. खाली दोन ऑप्शन दिलेले आहेत अजून आपल्याला. मग त्या अगोदर आपल्याला काय करावं लागेल? विजय आणि अजय यांचं व्याज किती मिळालेलं आहे ते अगोदर आपल्याला काढावं लागेल, त्यानंतरच आपल्याला हे उत्तर सोडवता येईल. आता बघा या ठिकाणी इकडं विजयचे घेऊया आपण आणि इथं संजयचे. आता बघा, विजयने दहा हजार रुपये दहा हजार गुणिले सहा दराने आणि तीन वर्षासाठी केलेलं आहे, तर त्याचं व्याज किती होईल आपण काढूया. आता बघा व्याज किती होणार आहे, सायंत्रिक अठरा म्हणजे किती झाले अठराशे रुपये. आता संजयचं व्याज किती होईल बघा, बारा हजार पाचशे गुणिले पाच गुणिले दोन भागिले शंभर, एकशे पंचवीस गुणिले दहा म्हणजेच किती बाराशे पन्नास रुपये. तर अशा पद्धतीने दोघांचे व्याज आपण काढलेलं आहे. आता आपण एक एक ऑप्शन चेक करूया. विजयला अठराशे रुपये व्याज मिळेल हे बरोबर आहे, आपल्याला अयोग्य विचारलेलं आहे. संजयला बाराशे पन्नास व्याज मिळेल हेही बरोबर आहे. मुदतीनंतर विजयला मिळणारी रक्कम संजयपेक्षा कमी असेल. तिसऱ्या ऑप्शननुसार आपल्याला इथं रक्कम काढायची आहे, म्हणजेच काय रास काढायचे, म्हणजे काय होईल हे दहा हजार अधिक हे अठराशे किती होतात बघा आता अकरा हजार आठशे आणि याचेही काढावे लागतील संजयचे, तर बारा हजार पाचशे अधिक बाराशे पन्नास किती होतील तेरा हजार सातशे पन्नास. तर आता आपल्याला उत्तर सोडवता येईल बघा. म्हणजेच काय झालेलं आहे या ठिकाणी, मुदतीनंतर विजयला मिळणारी रक्कम ही संजयपेक्षा कमीच आहे, कारण संजय विजयची ही अकरा हजार आठशे येते आणि संजयची तेरा हजार सातशे पन्नास येते, त्यामुळे हे बरोबर आहे वाक्य. मग चुकीचे कोणते वाक्य राहिले फक्त प्रश्न क्रमांक चार. त्यानंतर प्रश्न बत्तीस बघा, एकशे पन्नास मीटर लांब व शंभर मीटर रुंद आयताकृती जागेवर मध्यावर दहा मीटर बाजूचा चौरसाकृती हौद आहे, तर उरलेल्या जागेच्या स्वच्छतेसाठी दहा रुपये चौरस मीटर दराने किती खर्च येईल? त्यासाठी अगोदर आपल्याला क्षेत्रफळ काढावं लागेल. आता बघा या प्रश्नाची आकृती कशी तयार होईल. हा आयताकृती जागा आहे, आयताकृती जागेवर मध्यावर म्हटलेलं आहे, इथं मध्यावरती दहा दहा बाय दहाचा काय केलेला आहे, चौरसाकृती हौद आहे आणि याची लांबी आहे दीडशे आणि रुंदी आहे शंभर. म्हणजे इथं दहा म्हणल्यानंतर सेंटरला इथून इथं दहा अंतर असेल तर इकडं किती राहिलेलं आहे, एकशे चाळीस टोटल असेल, म्हणजे या बाजूला सत्तर आणि या बाजूला सत्तर. म्हणजे आपण काय करूया, अशी रेष मारून घेऊया थोडक्यात आपल्याला जेणेकरून समजेल. आणि इथं दहा म्हणल्यानंतर इकडं नव्वद म्हणल्यानंतर ही बाजू पंचेचाळीस, ही पंचेचाळीस असेल. तर आपल्याला काय विचारलेलं आहे बघा, उरलेल्या जागेची स्वच्छता करायची आपल्याला या पूर्ण जागेची, तर दहा रुपये चौरस मीटर दराने किती खर्च येईल. मग प्रथम आपण काय करूया, ह्या मोठ्या आयताचं क्षेत्रफळ काढूया. मग आयताच्या क्षेत्रफळासाठी काय येईल सूत्र, लांबी गुणिले रुंदी. आपण आयता काढूया म्हणजे आपल्याला फरक कळेल. तर एकशे पन्नास गुणिले शंभर तर किती होईल बघा, पंधरा हजार चौरस मीटर. आणि आता आपण चौरसाचं काढूया. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, बाजू आहे दहा, दहाचा वर्ग शंभर. आता आपण काय करूया, पंधरा हजारमधून त्या आयताचं क्षेत्रफळ वजा करूया, म्हणजे किती राहिले, चौदा हजार नऊशे चौरस मीटर. आता एवढी उरलेली जागा आहे आपल्याला हौद सोडून, मग याचा खर्च आहे प्रति चौरस मीटरला दहा रुपये, म्हणल्यानंतर गुणिले दहा तर किती येईल, नऊ एक लाख एकोणपन्नास हजार. तर एक लाख एकोणपन्नास हजार म्हणजे आपलं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर प्रश्न तेहतीस बघा, तीन सात चार नऊ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी सर्वात मोठी चार अंकी संख्या व सर्वात लहान चार अंकी संख्या यातील फरक किती? आता सर्वात मोठी चार अंकी संख्या तयार होणार आहे म्हणजे मोठ्या संख्येपासून लहान संख्येकडे मांडायचं आणि लहान संख्या तयार करत असताना लहान संख्येपासून मोठ्या संख्येकडे जायचं. तर याच्यातील फरक आपल्याला काढायचा आहे. बघा आता यांची वजाबाकी करूया आपण. तेरामधून नऊ गेले चार राहतात, परत सहा आणि सहा म्हणजे सहा हजार दोनशे चौसष्ट, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चौतीस. ऑक्टोबर महिन्यात चार रविवार वगळता उरलेल्या दिवसात दोन लाख पंचेचाळीस हजार सातशे टोप्या शिवून झाल्या, तर दररोज किती टोप्या शिवून झाल्या असतील? आता चार रविवार वगळले म्हणजे चार दिवस जर आपण ऑक्टोबर महिन्यातले वगळले तर किती दिवस राहतात? सत्तावीस. तर आता टोटल आहेत दोन लाख पंचेचाळीस हजार सातशे, तर याला सत्तावीसने भागायचे. बघा या ठिकाणी सत्तावीसने जर आपण भागलं तर काय होईल? सत्तावीस एके सत्तावीस, सत्तावीस नव्हे दोनशे त्रेचाळीस, राहिले दोन, परत सत्तावीस एके सत्तावीस, सत्तावीस शून्य सत शून्य, तर या ठिकाणी नऊ हजार एकशे आपलं उत्तर येईल. त्यानंतर बघा इथं चार एके चार, चार चौक सोळा, त्यानंतर तीन न भागूया आपण, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तर राहिले किती बघा, वर अंशामध्ये राहिले दोन आणि छेदामध्ये राहिले तीन गुणिले चार. परत आपण भाग देऊया बे के बे, बे दोन्ही चार, म्हणजे एक छेद सहा हे आपलं फायनल आन्सर असेल. त्यानंतर प्रश्न छत्तीस बघा, पाच मीटर आणि पंचवीस सेंटीमीटर वजा सातशे पन्नास मिलीमीटर बरोबर किती? आता इथं आपण सगळे एकाच एककामध्ये करून घेऊया, मग आपण वजाबाकी बेरीज आपल्याला करता येते. म्हणजे आता सगळ्यात लहान एकक कोणतं आहे? मिलीमीटर, म्हणून आपल्याला यांचंसुद्धा रूपांतर मिलीमीटरमध्ये करावं लागेल. मग पाच मीटर म्हणजे किती झाले? पाच हजार मिलीमीटर अधिक पंचवीस सेंटीमीटर म्हणजे दोन हजार पाचशे मिलीमीटर, सॉरी दोनशे पन्नास मिली मिलीमीटर आणि वजा सातशे पन्नास मिलीमीटर. आता आपल्याला वजाबाकी करायची. आता यांची बेरीज केली असता पाच हजार दोनशे पन्नास वजा सात हजार पाचशे तर किती येतात? चार हजार पाचशे ही मिलीमीटर आहे. मग इथं आपल्याला ऑप्शन दिसत नाही, सेंटीमीटरमध्ये जर आपण याचं कन्वर्ट केलं तर चारशे पन्नास सेंटीमीटर होतात. जूनच्या सोळा तारखेला बुधवार होता, तर गांधी जयंतीचा वार कोणता येईल? बघा या ठिकाणी तो गांधी जयंती म्हणजे दोन ऑक्टोबरचा वार येणार आहे, तो म्हणजे शनिवार. आपण काय करायचं या प्रश्नामध्ये की जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर यांचे दिवस मोजून त्याला सातने भागायचे.
बघा या ठिकाणी आता जून महिन्यातील आपण सोळा तारखेला सोळा तारखेच्या पुढचे व दिवस मोजायचे आहेत. म्हणजे किती झाले जूनमधले? चौदा, जुलै एकतीस, ऑगस्ट एकतीस, सप्टेंबर तीस आणि ऑक्टोबरचे दोन ऑक्टोबरपर्यंत. तर यांची बेरीज केली असता आपली बेरीज येते एकशे आठ दिवस. त्याला आपण सातने जर भागलं तर बाकी आपली तीन उरते. मग बुधवारच्या पुढे तीन वार मोजायचे, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, म्हणून आपलं उत्तर चार. त्यानंतर प्रश्न अडोतीस बघा. प्रश्न अडोतीसमध्ये दररोजच्या दूध विक्रीतून मिळणारे उत्पन्न दोन टक्के वाढल्यामुळे पन्नास रुपयांची वाढ झाली तर प्रत्यक्ष किती उत्पन्न मिळू लागले? आता या ठिकाणी बघा दोन टक्के म्हणजे पन्नास रुपये आहे, दोन टक्के म्हणजे पन्नास रुपये वाढलेले आहेत. मग आपल्याला काय म्हणते, दोन टक्के वाढल्यामुळे म्हणजे किती टक्के वाढले, एकशे दोन टक्के झाले. म्हणजे किती उत्पन्न आपल्याला विचारायचं. जर अगोदरचं त्याचं खरेदी वगैरे विचारली असती तर आपण शंभर टक्क्याची किंमत काढली असती, पण आपण डायरेक्ट उत्पन्न मिळालं पाहिजे आपल्याला, म्हणून एकशे दोन टक्क्याची किंमत या ठिकाणी काढूया, म्हणजे आपल्याला डायरेक्ट उत्तर मिळेल. मग असं मांडणी करायचं आणि तिरकस गुणाकार करायचा. एकशे दोन गुणिले पन्नास भागिले दोन, हे हे जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला उत्तर मिळणार आहे दोन हजार पाचशे पन्नास. त्यानंतर प्रश्न एकोणचाळीस, चौरस ए बी सी डीचे क्षेत्रफळ पंचवीस चौरस सेंटीमीटर असून रेघ ए ईची लांबी सात सेंटीमीटर असल्यास संपूर्ण आकृतीची परिमिती किती असेल? आता या ठिकाणी बघा याची आपल्याला क्षेत्रफळ दिले पंचवीस, मग याची बाजू काढायची असेल तर वर्गमूळ काढू, म्हणजे याची बाजू मिळेल आपल्याला पाच सेंटीमीटर. तर ए ईची लांबी आहे सात आणि आपल्याला ही बाजू ही बाजू आणि डी ई सारख्याच आहेत, म्हणजे या ठिकाणी आपल्याला डी ईसुद्धा पाच आहे. तर परिमिती आपल्याला विचारली. बघा आता पाच अधिक पाच दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि पाच वीस, वीस आणि सात सत्तावीस. पुढील कोणत्या पर्यायातील संख्येवरील क्रियेचे उत्तर सर्वाधिक असेल? आता बघा या ठिकाणी बारा वजा पाच किती आहे सात, त्यानंतर एकोणावीस वजा अकरा त्याचं उत्तर असेल आठ, पाच गुणिले एक बरोबर पाच, एल म्हणजे पन्नास, पन्नास भागिले पाच बरोबर दहा, जास्त कोणता आहे पर्याय क्रमांक चार. एका जिल्ह्यात तांदळाचे उत्पन्न तेवीस लाख नऊ हजार आठशे पंच्याहत्तर किलोग्रॅम आणि गव्हाचे उत्पन्न अठरा लाख त्रेपन्न हजार नऊशे पंचवीस किलोग्रॅम झाले तर एकूण उत्पन्न किती किलोग्रॅम झालेलं आहे? तर यांची बेरीज आपल्याला करायची आहे. तर यांची बेरीज केली असता आपल्याला उत्तर मिळणार आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक चार, एक्केचाळीस हजार त्रेसष्ट एक्केचाळीस लाख त्रेसष्ट हजार आठशे. त्यानंतर बघा पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक बेचाळीस, पुढीलपैकी कोणत्या भागाकारातील बाकी सर्वाधिक येईल? तर यामधील बाकी सर्वाधिक येणार आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक सीची. तुम्ही प्रत्येक भागाकार करून बघा.
त्यानंतर पुढील प्रश्नाचे उत्तर बघा. अपूर्णांकाचे वाचन व संख्येतील लेखन यात चुकीची जोडी कोणती आहे? तर यामधील चुकीची जोडी आहे ती म्हणजे पर्याय क्रमांक बी. तर इथं पाच दशांश यायला पाहिजे, इथं पाच शतांश दिलेला आहे. त्यानंतर सन सकाळी सात वाजून दहा वाजता भरलेली शाळा बारा वाजून चाळीस वाजता सुटते, तर शाळा किती वेळ सुरू राहते? बघा या ठिकाणी, तर शाळा ही पाच तास तीस मिनिटे सुरू राहते. चोवीस हजार पगारापैकी पंचवीस टक्के रक्कम शिक्षणावर खर्च झाली. शिक्षणावरील रकमेतील वीस टक्के रक्कम पुस्तके खरेदीसाठी केली, तर पुस्तके खरेदीसाठी किती रुपये खर्च झाले? बघा या ठिकाणी काढूया. प्रथम आपल्याला चोवीस हजार रुपयाचे शिक्षणावर होणारा खर्च आपल्याला काढावा लागेल, म्हणजे पंचवीस टक्के. तर किती येईल? तर चोवीस हजाराचे पंचवीस टक्के म्हणजे किती होतात? सहा हजार रुपये. तर सहा हजारापैकी परत पुस्तके खरेदीसाठी वीस टक्के रक्कम केलेली आहे, मग सहा हजारचे वीस टक्के म्हणजेच किती? बाराशे रुपये. पर्याय क्रमांक एक. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक शेहेचाळीस. एकोणसत्तर कोटी पंचेचाळीस हजार आठशे तीन ही संख्या अंकात पुढीलपैकी कशी लिहितात? तर त्याचं करेक्ट उत्तर असणार आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर बघा प्रश्न सत्तेचाळीस. प्रतिभाने आपल्याकडील सव्वा लाख रुपयातून अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे पन्नास रुपयाची मोटरसायकल घेतली. उरलेल्या रकमेतून तिने सत्तावीस हजार आठशे पन्नास रुपयाचा पलंग खरेदी केला, तर तिच्याजवळ किती रुपये उरतील? सव्वा लाख रुपयामधून आपल्याला ह्या दोघांची बेरीज करायची अगोदर आणि ती सव्वा लाख रुपयामधून वजा करायची आहे. तर असं केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळणार आहे, म्हणजे तिच्याजवळ शिल्लक पैसे राहणार आहेत ते म्हणजे अठरा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बघा पुढे, दोन किलोमीटर लांब व पाच मीटर रुंद रस्त्याच्या डांबरीकरणासाठी ऐंशी रुपये चौरस मीटर दराने किती खर्च येईल? आता या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्याला क्षेत्रफळ काढून घ्यायचं आहे अगोदर. दोन किलोमीटर आणि पाच मीटर, मग आपण एका एककात करून घेऊया, मीटरमध्ये करूया. तर दोन किलोमीटर म्हणजे किती मीटर झाले? दोन हजार. ही झाली लांबी, गुणिले पाच मीटर करूया आपण, म्हणजे किती झाले? पाच दोन्ही दहा, म्हणजे किती चौरस मीटर झालेले आहेत? दहा हजार चौरस मीटर. मग गुणिले ऐंशी करे केलं तर आपल्याला उत्तर मिळणार आहे पर्याय क्रमांक चार, किती? आठ लाख रुपये.